यानंतर बातमी आहे राज्यातल्या कोलमडलेल्या आरोग्य व्यवस्थेची. हिंगोलीतल्या आखाडा बाळापूरमधील रुग्णालयात कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेनंतर महिलांना फरशीवर झोपायला लावल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. त्यानंतर NDTV मराठीनं राज्यातील इतर रुग्णालयांच्या स्थितीचा आढावा घेतलाय. यावेळेस एक धक्कादायक वास्तव समोर आलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पिंपळवाडी आरोग्य केंद्रातही अशीच काहीशी धक्कादायक स्थिती समोर आली आहे. शनिवारी संध्याकाळी 6 वाजता या आरोग्य केंद्रात 40 महिलांची कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया झाली आहे. मात्र महिलांना बेड उपलब्ध करून न देता त्यांना चक्क जमिनीवर झोपवण्यात आलंय. आरोग्य विभागाचा हा हलगर्जीपणा NDTV मराठीच्या कॅमेऱ्यातही कैद झालाय.
राज्यातील शासकीय रुग्णालय आणि आरोग्य केंद्रांची रियालिटी चेक करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यातून हे सर्व धक्कादायक प्रकार समोर आलाय. हे चित्र फक्त संभाजीनगरच्या पिंपळगाव येथील रुग्णालयातील नाही, तर अनेक रुग्णालयात अशीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत आम्ही वेगवेगळ्या रुग्णालयात जाऊन रियालिटी चेक करण्याचा प्रयत्न केला आणि जे वास्तव समोर आलं त्यामुळे आरोग्य यंत्रणालाच आता उपचाराची गरज आहे की काय असा प्रश्न पडतोय. कारण अनेक ठिकाणी महिलांना शस्त्रक्रिया केल्यानंतर बेडच उपलब्ध नव्हते आणि त्यामुळे त्यांना अक्षरशः जमिनीवर झोपूनच उपचार करावे लागत होते. तर काही ठिकाणी सलाईन लावण्यासाठी स्टँड देखील नव्हते आणि त्यामुळे दोरी बांधून त्यावर सलाईन लावून रुग्णांवर उपचार केले जात आहेत. ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात सरकार काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या आरोग्य यंत्रणेवर उपचार करून रुग्णांना सेवा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati संभाजीनगर.
त्यामुळे नेमकं काय चाललंय महाराष्ट्रात आणि आरोग्य व्यवस्थेमध्ये असा प्रश्न उपस्थित होतोय. हिंगोलीतल्या आखाडा बाळापूरमधील रुग्णालयात हा सगळा प्रकार घडलाय. कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेनंतर महिलांना फरशीवर झोपवल्याची घटनाही समोर आली होती. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. मोहसिन, हिंगोलीतील ती घटना आणि त्यानंतर तुम्ही अनेक ठिकाणी जाऊन खरं तर बघितलं आहे, स्टिंग ऑपरेशन केलं आहे, नेमकं काय तुमच्या निदर्शनास आलंय या दरम्यान?
वर्षा, हे चित्र जे आहे ते अत्यंत भयंकर आहे. जेव्हा आपण या रुग्णालयात गेलो त्यावेळेस प्रचंड अशी थंडी होती आणि तसं असताना देखील या महिलांना कोणतेही बेड उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही. पिंपळगाव म्हणून, पिंपळवाडी म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणचं हे रुग्णालय आहे. त्या ठिकाणी त्या 40 महिलांची कौटुंबिक शस्त्रक्रिया करण्यात आली होती आणि या शस्त्रक्रियेनंतर त्यांना कोणतेही बेड उपलब्ध करून देण्यात आलं नाही, त्यांना जमिनीवरच जे आहे तर झोपवण्यात आलं नाही. धक्कादायक म्हणजे त्यांना जे सलाईन लावण्यात आलं होतं त्यासाठी देखील तिथे स्टँड नव्हतं आणि त्या ठिकाणी एक दोरी बांधण्यात आली होती आणि त्या दोरीवर सगळ्या सलाईन ज्या आहेत तर त्या लटकवण्यात आलेल्या होत्या आणि त्याच पद्धतीने या सगळ्या 40 महिलांवर त्या ठिकाणी उपचार सुरू होतं. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत आलेले अनेक लहान बाळं होते, महिला होत्या, त्या रुग्णालयाच्या बाहेर आवारात थंडीत कुडकुडत रात्रभर त्यांना जागून काढावी लागलेली आहे. हे सगळं धक्कादायक वास्तव जे आहे तर आपल्या कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. आपण जर बघितलं तर हिंगोलीत देखील असाच प्रकार समोर आला होता आणि त्यानंतर काही प्रमाणात कारवाई झाल्याचं दाखवण्यात आलं. यानंतर मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणाची दखल घेतली, मात्र त्यानंतरही आरोग्य विभाग हे काही जागं झालेलं नाही असं या सगळ्या प्रकरणानंतर म्हणता येईल. पिंपळवाडीतील हे सगळं चित्र आहे. त्या ठिकाणी महिलांची शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर त्यांना भर थंडीमध्ये रात्रभर फरशीवर जे आहे तर झोपवण्यात आलेलं होतं. या सगळ्या प्रकरणानंतर अनेक प्रश्न असे उपस्थित होतात की जेव्हा जर तुमच्याकडे आरोग्य ज्या ठिकाणी केंद्र होतं त्या ठिकाणी जर सुविधा नसेल तर अशा शस्त्रक्रिया का करण्यात आल्या, ज्या ठिकाणी या सुविधा होत्या त्या ठिकाणी या महिलांवर शस्त्रक्रिया का करण्यात आलेली नाहीये.
निश्चितच.
आणि आपण जेव्हा या सगळ्या प्रकरणानंतर संबंधित अधिकाऱ्यांना बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यानंतर त्यांचं उत्तर हे देखील अचंबित करणारं होतं. तर शासनाकडून ज्या पद्धतीने आम्हाला टार्गेट दिले जातं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि अशा वेळी बेड उपलब्ध नसतात आणि सलाईन लावण्यासाठी स्टँड आमच्याकडे आम्ही प्रयत्न करतो पण नसल्यावर आम्ही खिडकीला बांधून असं सगळे उपचार देतो असं त्यांचं उत्तर होतं. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारानंतर आरोग्य विभाग किती गंभीर आहे या सगळ्या प्रकरणात हे आपल्याला पाहायला मिळतं. अजूनही गंभीरता या आरोग्य विभागाला जी आहे तर ती जाणवत नसल्याचं चित्र या सगळ्यातून पाहायला मिळते. आणि फक्त पिंपळवाडीच नाही तर अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती असल्याची देखील माहिती आपल्याला मिळते. ज्या ज्या वेळेस अशा कॅम्प भरवले जातात त्यावेळेस कोणतीही सुविधा नसताना महिलांच्या कौटुंबिक शस्त्रक्रिया करून आदल्या दिवशी शस्त्रक्रिया करून रात्रभर त्यांना ठेवण्यात येते आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी देण्यात येते. मात्र त्यांच्यासाठी ना बेड असतात ना आरोग्य सेवा देण्यासाठी यंत्रणा त्या ठिकाणी व्यवस्थित असते. त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नानंतर आता सरकार या सगळ्या प्रकरणात लक्ष घालणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. वर्षा.
निश्चितच, त्यामुळे आता कशी दखल घेतली जाते आणि कारवाई काय होते ते बघावं लागेल. मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.